आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील लायकरमळा येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर पथकाने छापा टाकत विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला असा एक लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी उमेश अनिल लायकर, वयवर्ष चौतीस, राहणार लायकरमळा याला अटक केली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातील लायकर मळ्यात राज्य शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाल्याचा साठा आणि विक्री होत असल्याची माहिती कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने बुधवारी रात्री लायकर मळ्यातील उमेश लायकर यांच्या घरावर छापा टाकला. त्यामध्ये घराजवळील जिन्याच्या खाली एक लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न रुपयांचा विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला असा मुद्देमाल मिळून आलाय. हा मुद्देमाल जप्त करून उमेश लायकर याला ताब्यात घेतले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Wagh, police head constable Vilas Kirolkar, police constable Ranjit Patil, Sanjay Ingawale, Rajendra Varandekar, Shahnaz Kakade Kanwade यांच्या पथकाने केली आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल. यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.